विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. सामाजिक शास्त्रे पेपर क्रमांक एक इतिहास आणि राज्यशास्त्र या विषयाचे आपल्याला भारांश लक्षात घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपल्या पेपराचं किंवा आपल्या कृतीपत्रिकेचं स्वरूप समजून घेणं जेवढं महत्त्वाचं आहे किंवा वेळेचं नियोजन समजून घेतलं आपण तेवढं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच आपल्याला त्या पाठांना असलेला जो भारांश आहे तो बोर्डाने निर्धारित केलेला आहे तो पण आपण समजून घेणं आवश्यक आहे. कारण अभ्यास करताना नेमकं कुठल्या भागाला महत्त्व द्यायचं, कुठला भाग आपण जास्त वाचायचा हे आपल्याला भारांश लक्षात घेतल्याशिवाय लक्षात येत नाही. म्हणून आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून भारांश लक्षात घेणार आहोत. प्रकरणानुसार किती भारांश बोर्डाने आपल्याला दिलेला आहे. तर आपल्याला एकूण पाच प्रकरण आहेत आपल्या राज्यशास्त्रामध्ये. त्याच्यामध्ये संविधानाचे कार्य किंवा संविधानाची वाटचाल हे जे पहिलं प्रकरण आहे त्या पहिल्या प्रकरणासाठी पर्यायांचं एकूण पाच गुण दिलेले आहेत आणि पर्यायांशिवाय आपल्याला तीन गुण दिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रकरण जे आहेत एकूण पाच प्रकरणापैकी सर्वात जास्तीत जास्त गुण जे आहेत ते पाच गुण पर्यायांचं याच प्रकरणाला आहेत. मग असं काय बरं आहे या प्रकरणामध्ये, कोणत्या स्वरूपाचे प्रश्न या प्रकरणावर विचारले जातात? तर आपल्याला जो नववा प्रश्न आहे इतिहासामध्ये की जो आपण राज्यशास्त्राचा दीर्घोत्तरी प्रश्न म्हणून ओळखतो, तर तो दीर्घोत्तरी प्रश्न या प्रकरणावरती बऱ्याचदा विचारला जातो आणि विचारला गेलेला आहे. त्यामुळे दीर्घोत्तरी प्रश्नाची प्रश्न जेवढे आहेत ते या प्रकरणाचे आपण सगळे लक्षात घेणं आवश्यक आहे. त्याच्याशिवाय कृती करा किंवा संकल्पना चित्र स्पष्ट करा हे जे प्रश्न असतात ते सुद्धा या प्रकरणावरती विचारले जातात आणि शॉर्ट नोट सुद्धा, म्हणजे तिन्ही स्वरूपाचे जे प्रश्न आहेत ते ह्या प्रकरणावरती विचारले गेले आहेत आणि त्यामुळं जास्तीत जास्त बोर्डाने याला पाच एवढं वेटेज दिलेलं आहे, भारांश दिलेला आहे. त्यामुळे हे प्रकरण आपण सुरुवातीपासूनच चांगल्या प्रकारे वाचन करून आपण ते तयार करून ठेवणं आवश्यक आहे. दुसरं जे आपलं प्रकरण आहे ते प्रकरण आहे निवडणूक प्रक्रिया. आता हे निवडणूक प्रक्रियेला एकूण पर्यायाचं गुण आहे चार आणि तीन गुणांचे प्रश्न पर्यायाशिवाय आहेत. तर हा प्र-, प्रश्न जो आहे त्या प्रश्नामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात, तर दीर्घोत्तरी पण प्रश्न येतो आणि दुसरी गोष्ट आपल्याला जे कृती करा हा जो प्रश्न आहे तो बऱ्याचदा या प्रकरणावरती विचारला गेलेला आहे. म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न जे आहेत ते सुद्धा याच्यामध्ये येतात. म्हणून सेकंड लास्ट जो भारांश आहे पाचानंतर चौथ्या चौथ्या क्रमांकाचा तो निवडणूक प्रक्रिया या प्रकरणाला दिलेली आहे. आता निवडणूक प्रक्रियेमध्ये महत्त्वाचे भाग आपल्याला माहिती आहे की निवडणूक आयोगाची कार्य काय आहेत, निवडणुकीचे टप्पे कोणते आहेत, हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे तो भाग आपण वारंवार तयार करून वाचन करून तयार केला तर मला वाटतं कृती करा असा जरी प्रश्न आला किंवा दीर्घोत्तरी प्रश्नांचं उत्तर जरी आपल्याला लिहायचं असेल तरी ते आपण या भागावरचा तयार करून ठेवू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, तिसरं प्रकरण जे आहे ते राजकीय पक्षाचं आहे. बोर्डाने याला साधारण भारांश जो आहे तो इतर प्रकरणाच्या तुलनेमध्ये कमी केलेला आपल्याला दिसेल, तीनच गुणांचा पर्यायासह आहे आणि पर्याया व्यतिरिक्त आपल्याकडे आहे दोन गुणांचा. आता हे प्रकरण जे आहे ते ऑब्जेक्टिव्हसाठी बऱ्याचदा विचारलं जातं आणि शॉर्ट नोटसाठी. आता याच्यामध्ये काय आहे राजकीय पक्षामध्ये, जर राजकीय पक्ष, राष्ट्रीय पक्ष, प्रादेशिक पक्ष याचाच अभ्यास आहे. त्यामुळं कन्सेप्ट किंवा संकल्पना किंवा टिपाली हा जो प्रश्न असतो तो बहुतांश वेळा याच्यावर विचारला गेलेला आहे आणि अगदी नव्वद टक्के हा प्रकरणावरती विचारले जाते ती संकल्पना स्पष्ट करा किंवा संकल्पना चित्र स्पष्ट करा हा प्रश्न याच्यावरती विचारला जातो. म्हणून हे प्रकरण बहुपर्यायी किंवा कृती करा या प्रश्नासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे या प्रकरणावर जेवढे काही कृती करा हे जे प्रश्न आहेत आणि संकल्पना स्पष्ट करा हे जे काही प्रश्न आहेत ते सगळेच्या सगळे तुम्ही चांगल्या प्रकारे लक्षात घेणं आवश्यक आहे. कारण हे प्रश्न मागच्या प्रश्नपत्रिका तुम्ही जर पाहिल्यात बोर्डाच्या तर त्या प्रश्नपत्रिकांमध्ये तुम्हाला ह्याच्यातले प्रश्न रिपीट झालेले परत तुम्हाला दिसतील. म्हणून हे प्रकरण महत्त्वाचं आहे ते ऑब्जेक्टिव्हसाठी. कमी भारांश जरी असला तरी ऑब्जेक्टिव्ह मात्र याच्यावर तुम्हाला जास्त विचारले जातात. आणि आपल्याला माहित आहे की ऑब्जेक्टिव्ह जेवढे आपल्याला जास्त मिळतील तेवढा आपला एकूण टोटल जे आहे इतिहास आणि राज्यशास्त्राची ती वाढणार आहे. त्यानंतर चौथं प्रकरण जे आहे सामाजिक आणि राजकीय चळवळ, त्याला सुद्धा चार गुणांचं म्हणजे पर्यायासहित चार गुण आहेत, म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचे गुण वेटेज या बोर्डानं आपल्याला या चौथ्या प्रकरणात दिलेले आहे. आता हे प्रकरण आपल्याला माहिती आहे चळवळी आणि चळवळींचा हा इतिहास त्याच्यामध्ये आहे. मग आदिवासी चळवळ, कामगारांची चळवळ, ह्या चळवळींचा जो इतिहास आहे तो आपल्या शॉर्ट नोट किंवा टिपाली हा किंवा संकल्पना स्पष्ट करा याच्यासाठी येतो. फार क्वचित वेळा याच्यावरती दीर्घोत्तरी प्रश्न विचारला गेलेला आहे. त्यामुळे शॉर्ट नोट जेवढ्या काय याच्यावरती आहेत त्या सगळ्या तुम्ही लक्षात घ्यायच्या. शिवाय कृतीकरांसाठी सुद्धा हा प्रश्न विचारला गेलेला आहे बऱ्याच वेळा, त्यामुळे ऑब्जेक्टिव्हसाठी सुद्धा हा प्रश्न हा हे प्रकरण महत्वाचं आहे. सामाजिक आणि राजकीय चळवळ, पुन्हा एकदा सांगतो की हे प्रकरण दुसऱ्या क्रमांकावर आहे वेटेजच्या दृष्टिकोनातून किंवा तुमच्या भारांशाच्या दृष्टिकोनातून. शेवटचं जे प्रकरण आहे ते प्रकरण आहे भारतीय लोकशाही भारतीय लोकशाही समोर आव्हाने, आणि याला एकूण जे गुण पर्याय सहित दिले सहित दिलेत ते आहेत तीन, आणि दोनच गुणांचा याच्यावरती आपल्याला पर्यायासह विचारले जातात, पर्याय व्यतिरिक्त विचारले जातात. आता ह्याला वेटेज कमी जरी असलं तरी ऑब्जेक्टिव्ह ह्याच्यावरती बरेचदा विचारले गेले आहेत, कारण या प्रकरणात येणारे जे प्रश्न आहेत ते कृती करा आणि रिकाम्या जागा भरा यांच्यासाठी विचारले जातात. शिवाय कधी कधी दीर्घोत्तरी प्रश्न सुद्धा याच्यावर विचारला जातो. म्हणजे जरी हे प्रकरण शेवटचं तीन गुणांसाठी विचारलेलं जात असलं तरी या प्रकरणामध्ये बऱ्याचदा दीर्घोत्तरी ऑब्जेक्टिव्ह आणि शॉर्ट नोट असे तिन्ही प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक या गोष्ट याच्यातून आणखी एक मला सांगायचं आहे आपल्याला की वस्तुनिष्ठ प्रश्न जे असतात ते वस्तुनिष्ठ प्रश्न हे सगळ्या म्हणजे पाचही प्रकरणावरचे नीट तयार करून ठेवायचे. त्याचा अर्थ असा आहे की ते कुठल्या प्रकरणावर जास्त येतील हे सांगता येणं कठीण असतं. त्यामुळं वस्तुनिष्ठ प्रश्नावर तुमचा जो रोख जास्त असला पाहिजे. यासाठी मुळातच ही पाचही प्रकरणं तुम्ही अगदी सूक्ष्मपणे वाचन त्याचं करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर शॉर्ट नोट जे आहेत अगदी कमी म्हणजे संपूर्ण पाच प्रकरणाचे शॉर्ट नोट तुम्ही जर पाहिल्यात तर साधारण प्रत्येक प्रकरणावरती दोन शॉर्ट नोट आहेत आणि दहा शॉर्ट नोट होतील किंवा टिपा लिहा असा जो प्रश्न असतो त्याच्यातला, तर तुम्ही दहा जर केला तर तुमचे चार मार्क हे आपल्याला कन्फर्म आहेत आपले. इतकं ते सोपं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की बोर्डाचा नियम असा आहे की पाठ्यपुस्तकाखालचे जवळजवळ पंच्याण्णव ते अगदी नव्या अठ्ठ्याण्णव पर्सेंट प्रश्न हे पाठ्यपुस्तकातील विचारले जातात. त्यामुळं राज्यशास्त्राचे जे टिपा लिहायचे किंवा संकल्पना स्पष्ट करण्याचे जे मार्क आहेत ते आपल्याला एकही घालवायचा नाहीये. आणि दुसरी गोष्ट की जे शेवटचा जो प्रश्न असतो तो दीर्घोत्तरी असतो, ब्रॉड क्वेश्चन असतो राज्यशास्त्राचा, त्याच्यातही आपल्याला एकूण प्रकरणावरती पाच प्रकरणावरती साधारण सहा ते सातच प्रश्न आपल्याला दिलेले आहेत. आणि ते सुद्धा जर आपण चांगल्या प्रकारे केले, कारण पुस्तकाच्या पाठ्यपुस्तकाचा जो स्वाध्याय जो आहे तो स्वाध्यायाच्या बाहेरचे प्रश्न येतच नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला मर्यादित स्वरूपात ते प्रश्न आहेत आणि ते जर ॲक्युरेट आपण जर केले तर आपल्याला एकूण गुण जे आपले आहेत बारा, त्या बारा पैकी बारा गुण आपल्याला सहज मिळवता येतात. आणि बघा विकल्प बघा किती आहेत, वीस गुणांचे. म्हणजे तुम्हाला पुन्हा एकदा मी सांगेन की राज्यशास्त्रातला एखादा टॉपिक, एखादा भाग जर आपल्याला फारच कठीण वाटत असेल तर तुम्ही तो सहज ऑप्शनला टाकू शकतात. कारण बघा बारा गुणांपैकी लिखाणापैकी आपल्याला बारा गुण लिहायचे आहेत आणि दिले आहेत वीस, म्हणजे आठ गुण आपल्याला एक्स्ट्रा दिलेले आहेत. त्यामुळे आपण एखादा टॉपिक जर नाही केला, ऑप्शनला ठेवला तरीही कुठली गोष्ट बिघडणार नाही. मात्र एक लक्षात ठेवायचं आहे की ऑप्शनला टाकताना आपण किती टाकतोय, त्यामुळे एखादा घटक आपण टाकू शकतो, बाकी घटक जर परफेक्ट केले तर इतिहासचे अठ्ठावीस आणि हे बारा असे आपल्या चाळीसचे चाळीस मार्क मिळवणं हे काही अवघड नाही. मात्र एकच तुम्हाला करावं लागेल, पाठ्यपुस्तकात जे तुमच्या पाच पाठ आहेत, प्रकरण आहेत, ती सूक्ष्मपणे तुम्हाला वाचाय वाचायचे आहेत आणि तुम्हाला हा पेपरला सामोरं जायचं आहे. धन्यवाद.